ज्या पद्धतीनं आपण पाहतो की अनेक मराठा नेते हे जरांगे पाटलांना कुठं ना कुठं तरी अंतर्गत असेल किंवा बाह्य असेल, ज्या पद्धतीने सपोर्ट करतायत, तर ओबीसी नेते याप्रमाणे मागे आहेत.
या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतो ना. तुम्ही पाठिंबा दिला पण तुम्ही जबाबदार होता, तुम्ही निवडून आलेले होतात, निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात. तुम्ही मग ओबीसीबद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना. मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे. अजितदादा पवारांचे दोन आमदार जर जरांगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का मतं द्यायची? आणि आम्ही जर मनावर घेतलं ना, अजितदादा कधी तुम्ही माजी होऊन जाल, तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उधळणार आहे ते बघतो. बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना, तुमचे कारखाने नाही जर उडवून लावले या लोकांनी, श्रीलंकेच्या अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात. अरे तुम्ही केस झाडकी पत्ती आहे. आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागेल. आजपर्यंत आम्ही खूप सहन केलं, आता नाही. कुठला GR, कुठलं काय, कुठलं आरक्षण, आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकातीवर उतरलो ना, आमच्या 18 पगड जाती एक झाल्या ना, असे सगळे माजी झालेले असतील.